श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्या तिथी आपल्या पूर्वजांना समर्पित असते. वर्षभरात बारा अमावस्या असतात आणि त्या सर्व आपल्या परीने महत्त्वपूर्ण असतात, परंतु ज्येष्ठ अमावस्या ही त्यापैकी सर्वात महत्त्वाची आणि खास मानली जाते. या दिवशी शनिदेव, पूर्वज आणि शिवपार्वती यांच्याकडून आशीर्वाद मिळवण्याची ही एक खूप उत्तम संधी असते. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करायची असतात. कशासाठी? तर आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे, जे काही दुःख आहे तर ते दूर करण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये असणारा पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, शत्रुत्रास हे जे काही दोष आहेत तर ते संपावे यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. पण हेच जर आपण अमावस्येच्या दिवशी काही केलं तर त्याचे अनेक चांगल्या पटीने आपल्याला फायदे मिळत असतात. आपल्या हिंदू पंचांगानुसार प्रत्येक अमावस्या तिथी ही खूप महत्त्वाची असते आणि त्यातच आता ही जी उद्याची ज्येष्ठ अमावस्या आहे तर ती अमावस्या संपली की लगेचच आषाढ महिना सुरू होतो. पितरांची पूजा करण्यासाठी अमावस्या अधिक खास मानली जाते. या अमावस्येला दर्श अमावस्या असे म्हटलं जातं. यंदा ही अमावस्या पाच जून रोजी असणार आहे, म्हणजे कधी तर उद्या ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी भगवान विष्णूची विशेष पूजा केली जाते. तर या दिवशी तुम्हाला जी तिथी आहे तर त्याची सुरुवात कधी होणार आहे ते आपण प्रथम बघूया. पाच जूनला सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे, तर समाप्ती जी आहे तर ती सहा जूनला सहा वाजून सात मिनिटांनी होणार आहे. ज्येष्ठ अमावस्येचा शुभ मुहूर्त जो आहे स्नानाचा आणि दानाचा किंवा तर्पण विधी करण्याचा, तर तो सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून चार मिनिटांपर्यंत असणार आहे. तर अमावस्येचं महत्त्व काय आहे ह्या ज्येष्ठ अमावस्येचं? तर ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान विशेष महत्त्वाचं असतं. ज्येष्ठाच्या अमावस्येला दान केल्याने पितृदोषाचे दुष्परिणाम कमी होतात. याशिवाय ज्येष्ठ अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तसेच या दिवशी गाय, कावळे आणि कुत्र्यांना अन्न खाऊ घातल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. तर ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी मंदिर स्वच्छ करायचं आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून मंदिर स्वच्छ करायचं आहे. भगवान विष्णूंचा पंचामृताने अभिषेक करून पिवळे चंदन अर्पण करायचं आहे. मंदिरात दिवा लावायचा आहे. विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे. भगवान विष्णूची मनोभावे पूजा करायची आहे. अमावस्या तिथीला सकाळी लवकर उठून पवित्र नदी स्नान जर केले आणि त्याचबरोबर आपल्या पूर्वजांच्या नावाने सूर्याला जर अर्घ अर्पण केला तर कितीही प्रखर पितृदोष असू द्या तर त्यातून आपल्याला सुटका मिळत असते. नदीच्या का काठावर तुम्ही पितरांसाठी तर्पण सुद्धा करू शकता जर तुमच्या आजूबाजूला नदी असेल तर.
त्याचबरोबर ज्येष्ठ अमावस्येला काळे तीळ पितरांना अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो, कारण काळे तीळ हे पितरांचे प्रतीक मानले जाते. या स्थितीत तुम्हाला जर स्नान करणं, गंगा स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये मी आता ह्या ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या जर टाकून तुम्ही आंघोळ केली तर शत्रुपीडा, शत्रुदोष, शत्रू त्रास तर त्या सर्वातून मुक्ती मिळूनच पितृदोषातून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला एक सुकं नारळ नदीमध्ये वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. याने कालसर्प दोषातून आपल्याला मुक्ती मिळते. आणि याचबरोबर आपल्याला आपल्या पितरांसाठी एक चौमुखी दिवा तेलाचा तो असावा, तो जर तुम्ही मोहरीच्या तेलाचा लावला असेल तर अतिशय उत्तम. तर तो मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही दक्षिण दिशेला ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या पितरांसाठी हा समर्पित होईल. तर या छोट्या छोट्या गोष्टी आपण करायलाच पाहिजे. या दिवशी आपण आपल्या घराची पूर्ण साफसफाई करून घ्यायची आहे. घरामध्ये धूळ मिट्टी राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून बघा घरामध्ये जो काही त्रास आपल्याला होत असतो, ही नकारात्मकता ह्या धूळ मिट्टी मातीच्या स्वरूपामध्येच आपल्या घरामध्ये असते, तर ती सर्व नष्ट होईल. त्याचबरोबर उंबरठ्याचं स्वच्छ उंबरठा पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा आहे, मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे, तिथे बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला आपल्या उंबरठ्यावरती स्वास्तिक काढायचं आहे, त्याचबरोबर मुख्य दरवाजावरती स्वास्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर गव्हाचं जे पीठ असतं तर त्याच्या छोट्या छोट्या अशा गोळ्या करायच्या आणि त्या माशांना तुम्हाला खायला घालायच्या आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण केल्या तरीही कितीही त्रास असू द्या तर त्या त्रासातून आपल्याला सुटका मिळत असते. तर आता आपल्याला अमावस्येच्या दिवशी म्हणजेच उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. आपल्या जीवनातील जो काही पितृदोष आहे त्यामुळे कधीच आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही आणि ज्यावेळेस अमावस्या असते तर त्यावेळेस ही अमावस्या पूर्णपणे आपल्या पितरांच्या आधिपत्याखाली येत असते. त्यामुळे पितृदोष निवारणासाठी होईल तितके उपाय करणं त्या खूपच गरजेचं असतं. तर यासाठीच आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर त्याचे नक्कीच चांगले फायदे आपल्याला होत असतात. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठून श्री हरी विष्णूचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर कराग्रे वसती हा जो श्लोक आहे तर त्याचं पठण करून तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी जात असताना तुम्ही थंड पाणी किंवा गरम पाणी घेऊन कोणतंही घेऊ शकता, शक्य असेल तर थंड पाणी घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला ज्या वस्तू टाकायच्या आहेत त्या म्हणजे तुम्हाला चिमूटभर हळद आणि थोडंसं कच्चं दूध आणि चिमूटभर काळे तीळ तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यामुळे कच्च्या दुधामुळे आपला चंद्रग्रह हा खूप मजबूत होतो आणि त्याचबरोबर काळे तिळामुळे सर्व पितृदोष दूर होतात आणि हळदीमुळे आपला गुरुग्रह जो कुठे कमजोर झालेला आहे तर तो सुद्धा मजबूत होण्यासाठी मदत होत असते. तर या वस्तू टाकून आंघोळ करा आणि आंघोळ करत असताना
तुम्हाला काही मंत्रांचं पठण करायचं आहे, मग तुम्ही ओम हन हनुमंताय नमो नमः या मंत्राचं सुद्धा करू शकता किंवा मग ओम विष्णवे नमः या मंत्राचं पठण करा. यापैकी कोणत्याही एका मंत्राचं पठण केलं तरीही चालेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.